मार्गदर्शन करायचं यासाठी की लोकांच्या भेटी होतात, लोक आपलं मन व्यक्त करतात, प्रत्येकाला वाटतं आणि ही भावना मी निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. ठीक आहे, काही लोकांना ती भूमिका पटत नसेल, पण मला या गोष्टीचा अभिमान वाटतो की जेव्हा मी या पेठेतून आजही चालत आलो तर गाडीवाला असो, बंगल्यावाला असो किंवा पत्र्याच्या खोलीवाला असो किंवा साईडला रस्त्यावर बसलेला माणूस असो, प्रत्येकाला ही भावना मला जाणवली की सुजय विखे हा आमचा आहे, कुणीही येऊन भेटू शकतो. ही भावना निर्माण करण्यासाठी जो त्याग आपण 10 वर्षामध्ये केला, सर्वसामान्य माणूस येऊन भेटला पाहिजे. आणि मी नेहमी म्हणतो की राजकीय वातावरण योग्य दिशेने आहे कसं ओळखायचं? वडोदर साहेब तर माझे काही निकष आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा निकष असतो की रस्त्यामध्ये चालणारा दारुड्या जर तुमचं नाव व्यवस्थित घेतलं म्हणजे तुम्ही एकदम व्यवस्थित चालले. शुद्धीवर तर कुणी नमस्कार करतो, पण त्या अवस्थेला म्हणजे एकदम गाव एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे एवढं सगळं करून त्यांनी मला लक्षात ठेवलं, याच्यापेक्षा मोठा न्याय नेत्याला काय मिळू शकतो? माणूस अशा अवस्थेमध्ये जातो कारण की त्याला जीवनामधले सगळे तणाव विसरायचे असतात, असं मला कोणीतरी सांगितलं. एवढ्या तणाव विसरण्याच्या परिस्थितीमध्ये देखील माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला, एखाद्या नेत्याला अंधारामध्ये, लाईट पण नव्हती, अंधारामध्ये बरोबर माणूस ओळखतो म्हणजे आपण काम अतिशय चांगलं करत आहोत. आणि गोरगरीब माणसाला तो अधिकार आपण दिला की त्यांनी येऊन आपली व्यथा, आपल्या वेदना, आणि मी वारंवार सांगतो की आज विखे पाटील परिवार इथपर्यंत आहे तर ते कुठल्याही एका व्यक्तीमुळे नाही, बंगल्यापासून तर झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसामुळे विखे पाटील परिवार आज इथं आहे. आणि म्हणून प्रत्येक माणसाचा तितकाच अधिकार आपल्या परिवारावर आहे आणि तो अधिकार वापरायची परवानगी आपण तुम्हाला दिली, तो तुम्ही वापरावं. संघर्ष प्रचंड आहे, आपण झालेल्या निकालामुळं वाहून जायचं नाही. वाईट काळ सांगून येत नाही. काही लोक बेसावध होते, आपण सावध असलं पाहिजे. काळ बदलायलाही वेळ लागत नाही, प्रसंग बदलायलाही वेळ लागत नाही, आणि जी वेळ एखाद्या दुसऱ्या व्यक्तीवर आली असेल ती आपल्यावर यायला वेळ लागत नाही. हे मी माझ्या लोकसभेच्या अनुभवातून सांगतो. फटकन काळ बदलतो. गणेश कारखान्याला पराभूत झालो, लोकसभेला पराभूत झालो, सातत्याने 2 पराभवानंतर विधानसभेला सामोरे जाणं आणि सामोरे जात प्रत्येक घटकाच्या माणसाची साथ मिळणं आणि साथ मिळून आपण मागच्यापेक्षा जास्त मताधिक्य त्या गावांमध्ये घेणं हे फक्त शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्येच होऊ शकतं, दुसऱ्या महाराष्ट्रामध्ये कुठेच नाही. प्रचंड प्रयत्न, प्रचंड प्रयत्न झाले. मला आनंद या गोष्टीचा आहे नाना की या 2024च्या झालेल्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी सगळी ताकद लावून आता पाहून झालेली आहे. असं काही वेगळं करायचं राहिलं असं मला वाटत नाही. सभाही झाल्या, कामगारही पाठवले, संचालकही आले, प्रत्येक घरात कुटुंबाची नोंदी घेतल्या. मला अनेक वेळेस लोकांचे निरोप यायचे की आपल्याकडे फार लक्ष देत आहेत, म्हणजे हेच पाहिजे. जोपर्यंत शत्रू घराबाहेर पडत नाही तोपर्यंत घरामध्ये आपल्याला घुसता येत नाही, म्हणून शत्रूला बेसावधच पकडावं लागतं. ही किमया, हे शिकवण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवली आणि आपण त्या धर्तीवर हळूहळू हळू लोक येत गेले आणि आपण कसं गेलो हे कळालंच नाही. आणि ते राजकारण झालं, संपलं. पण आपलं देखील मी आवर्जून सांगतो, नाना तुमचा संपर्क चांगला आहे तिथं, म्हणून तुम्ही निरोप द्या. त्यांचा संपर्क खरंच आहे की आमच्या मनामध्ये द्वेष भावना असते. होळकर साहेब 6 महिने उलटले, मी आजपर्यंत सत्कार घ्यायला गेलेलो नाही. ना विजय सभा घेतली, ना कधी त्यांच्यावर टीका केली, कारण की माझं युद्ध हे व्यक्तिशः नाही, आमचं युद्ध हे वैचारिक होतं. ते युद्ध तिथं संपलं. आता संगमनेरचा विकास करण्यामध्ये, आणि मी संगमनेरच्या जनतेला शब्द दिला की जोपर्यंत तुमच्या भोजापूर चारीला 15 कोटी रुपये देऊन त्याचं भूमिपूजन होत नाही तोपर्यंत मी तुमच्याकडे सत्कार घेणार नाही. पुढच्या महिन्यामध्ये आपण ते नारळ फोडणार आहोत. जोपर्यंत साकूरची उपसा जलसिंचन योजनेचं भूमिपूजन होत नाही तोपर्यंत साकूरमध्ये आपण सत्कार घेणार नाही, कारण की सत्कार घेणं, मिरवणुकी काढणं तो काळ असतो. निवडणूक संपली, मागच्या 5 वर्षाचं मतदान आपल्याला पडलं, त्या मतदानाचं बेरीज आज लावू शकत नाही. आज काम करायला सुरू केलं तर 2029 ला 80,000 आपण पोहोचू आणि ते काम आपण आपल्या लोकांच्या माध्यमातून आजपासून सुरू केलं. दैनंदिन आपण संपर्क ठेवत, वेगळे वेगळे काम घेत, वेगळे वेगळे उपक्रम घेत पुढे जात आहोत. ठीक आहे, सगळ्यांचं समाधान होऊ शकत नाही. काही लोक नाराज राहतात, काही लोक वंचित राहतात, काही लोकांचे प्रश्न सुटत नाहीत. सगळ्यांना न्याय देणं मला शक्य होत नाही. काही नाराजी वाढते. प्रदीर्घ काळ राजकारणामध्ये असल्यावर लोकांच्या अपेक्षा देखील वाढतात. पण माझी सगळ्यांना विनंती आहे की एखादी नाराजी असेल, माझ्याकडून काही चुकलं असेल तर तुम्ही मला येऊन भेटून सांगत चला, दादा तुम्ही हा शब्द दिला होता, हे तुमच्याकडून पूर्ण झालं नाही, मी तुमच्यावर नाराज आहे. नाराजी रात्री बसून आपल्या मित्राबरोबर बाटली उघडून व्यक्त करण्यापेक्षा तो तुमचा अधिकार माझ्यावर आहे की तुम्ही येऊन मला सांगू शकता की मी नाराज आहे, हे काम माझं तुमच्याकडून झालं नाही. ठीक आहे, माझ्याकडून नाही झालं, मी माफी मागेल, याच्या पलीकडे काय होणार? मी समजूत काढू शकतो, याच्या पलीकडे काय होणार? मनामध्ये काही गोष्टी ठेवू नका. आपण एक परिवार आहोत. राजकारणामध्ये आणि परिवारामध्ये सगळ्यात मोठं जे विष आहे ते आहे संवाद न होणं. भावाला वाटतं मी माझ्या भावाला कसं बोलायचं, वडिलांना वाटतं मी माझ्या मुलाला कसं बोलू, माझ्या वडिलांनाही वाटतं की मी याला कसं सांगायचं, आता हा 44चा घोडा झाला, याला कसं सांगावं की बा हे करू नको. ही मनामध्ये भीती म्हणण्यापेक्षा मनामध्ये आपण स्वतःवर शंका करतो की यार मी कसं बोलायचं, मला उलट बोललं तर काय होईल, काय फरक पडतो. आणि हे करून पहा, दोन लोकांमध्ये भांडणं एकामेकाबरोबर बसतात पण बोलत नाही, गावात एकामेकाकडे जातात पण पाहत नाही. आपण पुढाकार घेऊ, एकदा नाही म्हणणार, दोनदा नाही म्हणणार. हात पुढे केल्यानंतर हात जर दिला गेला नाही तर त्याचा परिणाम काय होतो ते शेजारी लक्षात आलं. हात दिला पाहिजे. आपल्या घरापासून सुरुवात. ठीक आहे, भांडणं होत राहतात, कोणत्या घरामध्ये नाही. तुम्ही छोट्या छोट्या गुंठ्यावर भांडू राहिले तर अंबानी भांडले एवढ्या पेट्रोल त्यांचं उरकलं नाही, तुमचं कधी उरकणार? जमणार आहे का? अंबानी सारख्या भावा भांडू राहिले आणि तुम्ही गुंठे घेऊन भांडू गुंठ्यावर भांडू राहिले. तुमची प्रॉपर्टी 50 लाख, त्याची प्रॉपर्टी 5000 कोटी, तो समाधानी नाही येत, आपण कसं राहणार? समाधानी कोणीच नाही, परिवार कुठलाच शाबूत नाही. पण त्यातल्या त्यात आपण संवादानी गैरसमज न ठेवता प्रयत्न करा. संवादानी फार प्रश्न दूर होतात, संवादानी संघटन वाढतं. आणि आजचं हे संचालक मंडळ या संघटनेचं प्रतीक आहे. हे फक्त एक व्यक्ती नाही आहे. इथं या व्यासपीठावर बसलेले 21 संचालक हे कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून तर नामदार राधाकृष्ण विखे पाटलांपर्यंत आणि आज तगायत या संघटनेला जो विचार कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी दिला, खासदार साहेबांनी दिला, या 21 संचालक बसलेले, नाव महत्वाचं नाही, गावही महत्वाचं नाही, हे सगळे लोक त्या 50 वर्षामध्ये उभं केलेल्या संघटनेच्या त्यागाचं प्रतीक आहे की तुम्ही त्याग केला, समोरच्या लोकांनी त्याग केला म्हणून स्टेजवर आहे. लक्षात घ्या, आणि म्हणून मी मार्ग काय काढला, मी कोणाचं नाव घेतलं नाही, मी नाव समोरच्या लोकांचं घेतलं, मी यांचं एकाचं नाव घेतलं नाही, कारण की यांचं नाव घेऊन उपयोग नाही. यांना पद मिळाले, पदावर बसण्यापेक्षा ज्या माणसाने त्याला त्या पदावर बसवलं त्या माणसाची किंमत जास्त आहे माझ्या नजरेमध्ये. आणि म्हणून आपण अशाच भूमिकेत राजकारण करतो. ती भूमिका ठाम पाहिजे. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक कार्यकर्ता या संघटनेमध्ये तितकाच मूल्याचा आहे. मी चेअरमन झालो, मी सगळ्यांना सांगितलं कोणी सत्कार करायचा नाही. या सगळ्या गोष्टीमध्ये, या मोहमायामध्ये मी कधी पडलो नाही. खासदार होतो तेव्हाही काही फरक पडला नाही, खासदारून पडलो तरी काही फरक पडला नाही, परत उभारी घेतली तरी काही फरक पडला नाही. निरंतर प्रक्रिया आहे, काम हे करत राहावं लागतं, लोकांचा विश्वास संपादन करत राहावं लागतं. आणि आपण आपल्या दिलेल्या आश्वासनांमध्ये निळवंड्याचं पाणी आपण आणून दाखवलं. आजच माझी निळवंड्याची मिटिंग घेतली. खडी, पिंपरी लोके, आजमपूर, पानोडी, शिबलापूर, त्यानंतर आंबोरे, पिंपरणे, घोगरगाव, घारगाव, या सगळ्या भागांमध्ये पुढच्या 3 महिन्यामध्ये पाईप टाकून आपण पाणी पोहोचवणारा शब्द देखील त्या भागातल्या लोकांनी दिला. त्या लोकांना पाणी पाहिजे, त्यांना काय पडलं कोण, आपल्या लोकांना लई चर्चा. आता इथून गेले का बाजाराचा दिवस एक त्रास, तुम्ही असं गेले का तिथं तुम्हाला 2 लोक झाडं घालत बसली, चर्चा कसली, इराणचं काय चाललंय, इराणला हल्ला झाला इराणवर, मला घरात काय चाललंय ते सोडून इराणचं कोण चौकशी करून राहिलं माहित नाही, तर इराणची चर्चा चाललंय आश्वीच्या माझा तळावर. बोला, ट्रम्प प्रश्न पडले, आश्वी आहे कुठे? जागतिक चर्चा आपल्याकडे करण्यापेक्षा आपल्या गावामध्ये संवाद ठेवून, हे एक असं पहिलं गाव आहे जे कोणची निवडणूक असो, ग्रामपंचायत असो, सोसायटी असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, प्रत्येक निवडणुकीमध्ये गाव मागं. फक्त साहेबांची वेळ आली का गाव पूर्ण ताकदीने पुढे उभं राहतं. या गावाचं गणितच मला कळलं नाही. ज्या गावाने कधी साहेबांना सोडलं नाही, पण हे एकामेकाला अजिबात धरत नाही, पण तरी सुद्धा सगळ्यांना धरून चालावं लागतं. आणि संघटनेमध्ये प्रत्येक प्रकारचा व्यक्ती असतो, सगळ्यांना सांभाळावं लागतं, लक्षात घ्या. सकाळचे पण मेंबर असतात, दुपारचे पण असतात, रात्रीचे पण असतात. एखाद्या व्यक्तीचा निष्कर्ष तो कोणत्या कालावधीतला मेंबर आहे याच्यावर नाही. तो 4 तास का शुद्धीवर राहीना, पण तो बूथवर बसून राहिला होणार याला महत्व. समाजामध्ये प्रत्येक घटक, प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला घेऊन आपल्याला पुढे जावं लागणार आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आता होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असतील, आपण फक्त विकासाच्या मुद्द्यावर भाषण करतो. आपल्याला कोणावर टीका करायची नाहीये, कोणाला खाली दाखवायचं नाहीये, कोणाला अपमानित करायचं नाहीये. जी गोष्ट घडली, ती घटना घडली, ती आपण मागं सोडून आज पुढे जात राहून आपल्या या आश्वी परिसराचा विकास आणि आपण जो आता पशुखाद्याचा प्रकल्प सुरू केला, माझ्या मते 3 महिन्यामध्ये त्याचे गोण्या बाहेर निघायला सुरू होतील. मी तुम्हाला शब्द देतो की त्या पशुखाद्याच्या फॅक्टरीमधून निघालेल्या पशुखाद्याची गोणी आणि तुम्ही बाजारात घेतलेली गोणी, आपलं तयार केलेलं पशुखाद्य तुमच्यापेक्षा बाजारापेक्षा चांगल्या क्वालिटीचं आणि निम्म्या दरात सुजय विखे प्रत्येक ऊस उत्पादक शेतकऱ्याला देणार. ते महाराष्ट्रामध्ये कोणी केलं नाही, मी तुम्हाला करून दाखवतो. तुम्हाला माहिती आहे, मी एकदा बोललो म्हणजे झालं, हवेत गोळीबार आपल्याला जमत नाही. आता आपल्या पशुखाद्याचे पण वैशिष्ट्य आहे. आश्वी बुद्रुकमध्येच काही असे लोक आहेत ज्यांना मी पशुखाद्य जर दिलं तर त्यांची गाय दूध द्यायचं बंद करू शकते, असू शकते. आता तो दोष माझा आहे का ना? काही लोकांना विखे पाटलाच्या खाद्यात चालत त्याला आपण करायचं का? तर कृपया करून ज्यांना ती शंका असेल त्यांनी घेऊन जाऊ नका. तुमच्या दूध उत्पादकतेवर परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. काही नावं तर मला माहिती आहे, ते आले जरी घ्यायला तरी मी देणार नाही. आणि काही लोक असे की अर्ध्या गोणीत काम होऊन जाईल, कारण की मनाचा मोठेपणा आणि अंतर्मनातून एखाद्या परिवाराला स्वीकारल्यानंतर त्या परिवाराच्या दिलेल्या गोष्टीचा लाभ कळतो, त्याचा उपभोग कळतो आणि मग आनंदाने आपण एक प्रपंच म्हणून, एक कुटुंब म्हणून पुढे जाऊ शकतो. हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आज बिजू सारख्या माणसाला आपण संधी दिली, मलाही माहित नव्हतं, कारण की माझ्या पुस्तकामध्ये पद देण्याची व्याख्याच वेगळी आहे. पद मिळण्यासाठी तुम्हाला काहीच करावं लागणार नाही. याच्यापैकी जेवढे लोक बसले 70% लोकांनी शिष्टमंडळच नाही आणले. आज मी तुम्हाला एक गणित एवढंच सांगतो की तुम्ही घरी बसायचे, तुम्हाला आपोआप फोन वाजणार आणि तो फोन वाजताना तुम्ही लक्षात घ्यायचं की मी काहीतरी केलं म्हणून माझा फोन वाजला. मी पण पुढे पद मागायला जात नाही, मला वरतून फोन आला तर मी निघतो, नाही तर मी आपल्या कामात मग्न आहे. संघटना चालवत असताना तुम्हाला कधीही एकनिष्ठ व्यक्तीला कधीच मागायची आवश्यकता पडणार नाही. तुमचा मन आम्ही ओळखू शकतो, नाही तर मग आम्हाला नेतृत्व करायचा अधिकार नाही. प्रत्येक माणसाचं मन आणि प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा संकल्प घेऊन आपण पुढे गेलोय. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने सुरुवात आहे. ही सुरुवात करत असताना मला विश्वास आहे की आपण जो विधानसभेमध्ये मतदान टाकलं त्या मतदानाच्या परिणामी आपण या राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जलसंपदा मंत्रिपदाचा कारभार आपल्याला मिळाला आणि त्या कारभाराच्या पूर्ण 5 वर्ष आपण या भागातल्या कोपऱ्या ना कोपऱ्यामध्ये, मग चिंचपूरचा काही भाग अजून पाण्यापासून वंचित आहे, 2029 ला मतदान मागण्यापूर्वी शिर्डी विधानसभा मतदारसंघाचा एकही स्क्वेअर फीट पाण्यापासून वंचित राहिलेला नसणार, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि मी खरंच आज माजी असलो, मला इतका आनंद आहे, मला आपले लोक भेटतात, आपल्या मित्रांमध्ये मला फिरायला भेटतात. आश्वीमधून या कार्यक्रमाला येत होतो, आश्वी खुर्दमध्ये सुजय क्षीरसागरच्या घरी मी होतो, तिथून आम्ही पायी पाय आलो. आता निम्मे पोळ निम्मे गळून गेले, काही लोक लगेच मोटरसायकल धरल्या, निम्मे पका. मी म्हणतोय दरवेळेस मी चालू झालो चालू झालो, मला माझा शरीराचा पण बदलू राहिला. म्हणजे हे बाकीचे गेले कुठं, मी मागं वळून सुद्धा पाहिलं नाही. म्हटलं मागं वळून पाहतो, चालत राहायचं. जो आपल्या गतीला टिकेल तोच आपल्या गतीला काम करू शकतो. आणि पण मला आनंद वाटतो की अशोकराव मसे मोटरसायकल चालले होते. किती वय असेल मला माहिती आहे त्यांचं, 70-75 असेल, किती आहे अशोकराव? 72 आहे. पोरं धापा टाकत होते, पण अशोकराव एकदम खेटून शेवटपर्यंत इथपर्यंत आले. म्हणजे आश्वी बुद्रुकचं पाणी किती भारी सोपं नाही. मसेंचा कार्यक्रमाचा उत्साह इतका होता की म्हणे आता आपण चालतच जायचं या, पण ते चालले. सांगायचं तात्पर्य की मी हा विचार केला, मी असं कधी कधी निघणार संध्याकाळी चालायला, गाडी कोपऱ्याला लावणार आणि चालत जाणार, त्याला यायचं या, कोणाला फोन नाही, कोणाला निरोप नाही. मी गावात आल्यावर माझ्याकडून फोनची अपेक्षा धरू नका. मी आपल्याला विनंती अगोदरही केली आणि आजही करतो, माझ्यावर बंधनं टाकून काय मिळणार नाही. मी नाही आलो गावात किंवा मी गावात आल्यानंतर मग तुम्ही ते आमच्या पीएला ठोकून काढतात, तू एवढा मोठा झाला, तू माजला, आम्हाला दादा कळालं नाही. काय केलं पाहिजे सांगा मला. मला हे कळत निरोप काय दिला पाहिजे, हा पहिला माझा मुद्दा. ज्याच्या घरावर आपण भेट द्यायला जातो ते बिचारा सर्वसामान्य कार्यकर्त्याचं एक घर एवढं, तुझं अख्खं गाव गोळा होतं. सर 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 ज्याला भेटायला आलो तो गडी किचन मध्ये. मग विचारलं किती दिवस झाले, मग शेजारी विचारलं किती दिवस झाले असं विचारत कर. अरे म्हटलं ज्याचं गेलं तो कुठे आहे, मग आता मी इथं पाठीमागे असं असं म्हटलं काय करावं ते. Sir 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 बरं ते काय होतं, एक एक जण येत जातो, मी असं चेहरा पाहतो सगळ्यांचा, खुर्ची सोडायची कोणी याच्यावर मी वाट करतो असं. तो उठतोय का? अच्छा अरे मी उठू शकत नाही, मी उठलो, सगळे उठतात, मला उठता येत नाही आणि कोणी कोणी खुर्ची सोडत नाही.
माझ्या जीवनामध्ये पण लय मजेदार प्रसंग आहे, मी मजा घेत राहिलो, तुम्हाला लक्षात येत नाही. आता माझ्या जीवनामध्ये आनंद तरी किती, मी मुद्दा पण कार्यकर्त्याच्या माझ्या खुर्च्या बसलेले असताना दुसरा एक गडी आला सिनियर, कोण उठतं हे पाहत होता चेहऱ्याकडे, कोण उठतंय पाहू जरा. तो माहित नाही तिकडे तरी खुर्ची सोडा यार, खुर्चीवर काय कोणा मारलाय. नाव असणं फार अवघड ना. लग्नाला येतो सगळ्यात पुढे नेतात, मागच्या वेळी निवांत खुर्चीवर बसलेले आणि तो पुढे आला तो खाली बसवता. तर माझी मांडी गुंतली, मी म्हणतो बाबा मला मागे बसू दे, नाही नाही पुढे जावं लागेल, पुढे जावं लागेल, काय करतो पुढे घेऊन जातो. खुर्चीचा मोह सोडा, माणूस लाकडावर झोपून जातो. जुन्या काळात पाटी लोक खुर्चीवर न्यायची, बरोबर ना रे? ते खुर्ची बांधत ना काय टेक्निक होती, मला माहित नाही, जुन्या काळात असं म्हणायचे. म्हणून अजून खुर्चीवर जात आहे, उमरीला खुर्ची सोडली. बाबा बाबा बाबा, काही काही गाव आहे ना आपल्या आकलन क्षमतेच्या पलीकडे गेलं. म्हणजे इराण इस्रायल युद्ध मी थांबू शकतो, पण उमरीचं युद्ध थांबता कामा नये. मला फार त्रास दिला राम भाऊ, मी त्या गरुडन विषय सोडा डायरेक्ट, फार त्रास द्यायचा नाही. आपली मध्यस्थी ट्रम्प सारखी आहे, डायरेक्ट हल्लाच. 2 आठवड्या मागे 2 दिवसात काय लावून टाकायचं. तर काही काही गावाचे अर्ज आले ना, मी म्हणतो मला हसू येतं, कुठं आलो आपण. असे भांडतो सगळे, माझ्या अनेक मिटिंग करतो, तो जोर जोरात जोर जोरात. मी आता पाहत होतो, झाले का 9 वाजता सुरू झाले भांडणं का 12 वाजेपर्यंत आपलं डोकं चालत होतं, तर पोटात भूक लागल्यानंतर मग काय उपयोग. भांडू नका, निवांत राहा. कोणी जरी खुर्चीवर बसलं तर पैसे माझ्याकडूनच घेऊन जायचे, त्यामुळे काय भांडताय कशाला, कोणी खिशातून टाकते कशाला. गणपती असो, नवरात्री असो, महाराजांचा पुतळा असो, महाराजांची जयंती असो, बाबासाहेबांची जयंती असो, अण्णाभाऊ साठेंची जयंती असो, नवरात्री असो, सप्ते असो, सारंगपूर पेटीएम मीच आहे. तुम्ही बोलते वाटतं मुराई काय का मला तर भांडाभांडी करू नका, आनंदात राहा. आम्हाला तुमच्याकडून काहीच नको, तुम्ही फक्त निरंतर प्रेम आमच्या परिवारावर करत राहा, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर करत राहा, आणि असंच प्रेमाची भावना आपण एकामेकाबरोबर कायम टिकून ठेवू हा विश्वास मला आहे. ठीक आहे, बोलताना काही लोकांचे मन दुखावले असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो, पण माझा स्वभाव असा 10 वर्षामध्ये नाही समजला तर मग तुम्ही संघटनेचेच नाही, त्यामुळे त्याचा काही उपयोग कारण की आनंदात हसी मजाकमध्ये चाललं पाहिजे. फार जास्त तत्वज्ञान सांगत बसलं तर लोकांना मजा येत नाही. आणि आमच्या पत्रकारांचे पण चॅनल चालले पाहिजे. ते बिचारे उभा आहे किती वाजता तास शूटिंग करू राहिला. आपण काही कॉन्ट्रोवर्सी बोललो तर कोण पाहणार चॅनल? म्हणजे मला किती लोकांच्या प्रपंचाची काळजी घ्यावं लागते हा विचार कधी केलाय का? एका माणसाचं काम नाही, सगळ्यांचा प्रपंच, याचा धंदा चालला पाहिजे. तर त्यामुळे आपण असाच आशीर्वाद देत राहा. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. आपल्या सगळ्यांना आपल्या येणाऱ्या जीवनामध्ये आपलं येणारं जीवन आनंदाचं व्हावं आणि विजू असंच दर न दर प्रगती करत राहो एवढीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. परत एकदा आपण सगळ्यांनी वेळ दिला, आपल्या सगळ्यांचे, सगळ्या सभासदांचे आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने अंतर्मनातून सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.